नमस्कार जैत्र जो तु या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत बंधू भगिनींनो आपण या चॅनलवर श्री नवनाथ भक्तीसार किंवा श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन ऐकत आहोत याच श्रृंखलेमध्ये आपण पुढील पा अध्याय पाहूया अध्याय पंचवीसावा भरतरींमुळे व्यापाऱ्यांवरील संकट टळले चित्रमा गंधर्वास पार्वतीचा शाप सुरोचनास गर्दभ देह प्राप्ती या अध्यायाची फलश्रुती आहे की शाप बाधा होणार नाही मनुष्य जन्म मिळेल सुंदर स्त्री आणि सुंदर पुत्राची प्राप्ती होईल चला तर मग अध्यायाला सुरुवात करूया गोरक्ष जालंधर अडभंग कानी फम चिंदराद्या चौरंगी रेवानक भरत्री संज्ञा हा बभू नवनाथ सिद्धा श्री नवनाथ कथासार अध्याय पंचवीसावा घटक पहिला भरतरींमुळे व्यापाऱ्यांवरील संकट टळले श्री गणेशाय नमः ते व्यापारी प्रवास करत अवंतीपाशी आले तेव्हा सूर्यास्त झाला होता म्हणून त्यांनी नगरात प्रवेश न करता बाहेरच एका धर्मशाळेत मुक्काम केला त्यांनी आणलेल्या मालाची नीट व्यवस्था केली आणि भोजन करून विश्रांती घेऊ लागले पण बोचऱ्या थंडीमुळे झोप येईना म्हणून ते शेकोटी पेटवून अंग शेकत बसले त्या रात्री तो परिसर कोल्हे कुईने दनानून गेला ती ऐकून व्यापारी चिडले पण भरतरींना श्वापदांच्या भाषा अवगत असल्यामुळे ते कोल्हे येणाऱ्या संकटाची सूचना देत आहेत हे त्यांच्या लक्षात आले त्यांनी आपल्यावर उपकार करणाऱ्या त्या व्यापाऱ्यांना सावध केले आणि म्हणाले मित्रांनो गाफिल राहू नका लवकरच तुमच्यावर चोरांची धाड येणार आहे असे हे कोल्हे ओरडून सांगत आहेत तेव्हा शस्त्र सज्ज होऊन सावध रहा, ते ऐकून त्यांना नवल वाटले पण तरीही त्यांनी त्यांच्या ऐकले जोखमीच्या वस्तू व्यवस्थित लपवल्या सर्वत्र चांगला उजेड केला आणि हत्यार बंद होऊन जागता पहारा देऊ लागले काही वेळाने खरोखरच पाच पन्नास चोरांनी त्यांच्यावर अचानक हल्ला केला पण आधीच तयारीत असलेल्या त्या व्यापाऱ्यांनी शर्तीची हातघाई करून त्या सर्वांचा चांगलाच समाचार घेतला तेव्हा त्यांच्याकडून मार खाल्लेले ते तस्कर पळून गेले भरतरींमुळे मोठे अरिष्ट टळले म्हणून त्या व्यापाऱ्यांनी त्यांचे त्या आभार मानले मग ते सर्वजण पुन्हा जागत बसले उत्तर रात्री रानातून परत कोल्हे कुई ऐकू आली ती ऐकून त्यांनी जिज्ञासेने तिचा अर्थ विचारला असता ते म्हणाले भगवान शंकरांचा वर प्राप्त झालेला एक राक्षस उत्तरेकडून दक्षिणेकडे जात आहे तो बलवान असून त्याच्याकडे चार तेजस्वी रत्ने आहेत जो कोणी त्याला ठार करून त्याच्या रक्ताचा टिळा आपल्या भाळी आणि नगरद्वारी लावेल तो अवंतीचा सत्ताधीश होईल ते ऐकून त्यांना मोठे आश्चर्य वाटले योगायोगाने विक्रम नावाच्या एका युवकाने ते गुप्तपणे ऐकले आणि त्या राक्षसाला मारण्यासाठी तो त्वरेने रानात निघून गेला घटक दुसरा चित्रमा गंधर्वास पार्वतींचा शाप तो राक्षस आणि विक्रम यांची पूर्वकथा अशी आहे एके दिवशी कैलासावर शिव पार्वती द्यूत खेळत असताना चित्रामा नावाचा गंधर्व प्रभूंच्या दर्शनासाठी तेथे ते गेला होता काही वेळाने क्रीडेत वाद निर्माण झाला दान कितीचे पडले यावरून त्या दोघांमध्ये मतभेद झाले त्यांनी चित्रमाला न्याय करण्यास सांगितले तेव्हा पार्वतींचे म्हणणे खरे असूनही त्याने शंकरांच्या बाजूने न्याय दिला तो पक्षपात पाहून त्या संतापल्या त्यांनी त्याला शाप दिला म्हणाल्या दुष्ट गंधर्वा तू माझ्याशी कपट केलेस म्हणून भूलोकी राक्षस होऊन रहा, ती शापवाणी ऐकून त्याने शिवजींचे पाय धरले तेव्हा ते म्हणाले घाबरू नकोस इंद्र शापाने सुरोचन गंधर्व मृत्यूलोकी गर्धभ रूपात वावरत आहे त्याच्या पुत्राच्या हातून तुझा वध होऊन तू शापमुक्त होशील त्यावर तो म्हणाला देवा मला मारून त्या सुरोचन पुत्राला काय लाभ होणार आणि माझी माहिती त्याला कशी मिळणार ते म्हणाले पुढे द्रुमिल नारायण भरतरीनाथ म्हणून अवतार घेतील त्यांच्याकडूनच सुरोचन पुत्र विक्रमास तुझी माहिती कळेल तुला मारून तुझ्या रक्ताचा टिळा तो आपल्या कपाळी लावेल तेव्हा तू शापमुक्त होऊन पुन्हा गंधर्व लोकी जाशील आणि त्यायोगे भाग्योदय होऊन त्यालाही राज्यपद मिळेल ते ऐकून त्याचे समाधान झाले पार्वतींच्या शापानुसार राक्षस देह प्राप्त होऊन तो मृत्यूलोकी संचार करू लागला घटक तिसरा सुरोचनास गर्धभ प्राप्ती विक्रम हा सुरोचन गंधर्वाचा पुत्र त्या सुरोचनाची कथा अशी आहे एकदा इंद्रसभेत मेनका तिलोत्तमा आदी अनुपम सौंदर्यवती अप्सरा नृत्य करत होत्या त्या सभास्थानी गंधर्वादिकांसह अनेक मान्यवर उपस्थित होते त्यावेळी मेनकेचे नृत्य कौशल्य तिचे हावभाव तिचा नेत्र कटाक्ष पाहून सुरोचन गंधर्वाची कामवासना उद्दीपित झाली त्याला स्वतःचे भान राहिले नाही त्याने ति पाऊन तिच्या अंगाशी लगट करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे सभा स्तंभित झाली नृत्य थांबले आणि रंगाचा बेरंग झाला इंद्राने स्वतः धावत जाऊन मेन केला त्याच्या तावडीतून सोडवले निर्लज वर्तनाबद्दल त्याची सर्वांसमक्ष निर्भत्सना केली आणि त्याला शाप दिला म्हणाला सभेच्या रिवाजांची पायमल्ली करून तू आपल्या कामुकतेचे बिभत्स प्रदर्शन केलेस म्हणून तुला पदच्युत करणे भाग आहे तू हीन बुद्धीने गाढवासारखा वागलास म्हणून मृत्यूलोकात लोकात गर्दभ होऊन भ्रमण करशील ती शापवाणी ऐकून तो एकदम ताळ्यावर आला स्वतःच्या विशोभित वर्तनाबद्दल क्षमायाचना करून तो दीनपणे इंद्राची करुणा भाकू लागला आणि उशाप दे उशाप दे अशी वारंवार विनंती करू लागला तेव्हा त्याचा पश्चाताप पाहून देवराज म्हणाला तू बारा वर्षांनी परतून येशील पण त्यासाठी तुला त्याच स्वरूपात मिथिला नरेश सत्यवर्मा याची कन्या सत्यवती हिच्याशी विवाह करावा लागेल तुझ्यापासून तिला विक्रम नावाचा पुत्र होईल त्याच्या मुखदर्शनाने शापमुक्त होऊन तू पुन्हा स्वर्गलोकी येशील त्या शापाने तो स्वर्गातून पदच्युत झाला आणि मिथिले जवळच्या रानात गाढव होऊन राहिला त्याच अरण्या शेजारील गावात कमठ नावाचा एक कुंभार राहत असे त्याची गाढवे त्या अरण्यात चरण्यासाठी जात असत एके दिवशी त्या गाढवांबरोबर गर्धभ रूपातील सुरोचनही त्या कुंभाराच्या घरी गेला तेव्हा हे दुसऱ्या कोणाचे गाढव चुकून आपल्या कळपात आले असावे असा विचार असा करून त्याने त्याच्याकडे विशेष लक्ष दिले नाही पुढे त्याची परिस्थिती फारच खालावली तेव्हा त्याने ते नवीन गाढव आपल्या आप आपल्याजवळच ठेवून बाकीचे सर्व गाढवे विकून टाकले असे बरेच दिवस गेले एकदा दोन प्रहर रात्रीच ते गाढव मनुष्यवाणीने कुंभारास उद्देशून म्हणाले कमठा राजा सत्यवर्माची सुंदर मुलगी बायको म्हणून मला आणून दे विपन्नावस्थेमुळे त्या चिंता मग्न कुंभाराला रात्र रात्र झोप येत नसे त्या रात्रीही तो जागाच होता मनुष्याचा आवाज काणी पडताच त्याने बाहेर येऊन पाहिले पण अंगणातील गाढवाशिवाय दुसरे कोणीही दृष्टीस पडले नाही नवल करत तो पुन्हा झोपी गेला असे बऱ्याच घडले पण आपलेच गाढव मनुष्यवाणीने बोलत असेल याची त्याला कल्पनाच आली नाही एके रात्री पुन्हा तोच आवाज आल्यावर त्याने बाहेर अंगणात येऊन पाहिले तेव्हा याला आपण स्वतः सांगितल्याशिवाय याचा संशय जाणार नाही असा विचार करून सुरोचन त्याला म्हणाला कमठा इकडे तिकडे पाहू नकोस मी गाढवच बोलतोय तू राजकन्या सत्यवतीचा माझ्याशी विवाह करून दे ती त्याची विचित्र मागणी ऐकून तो संकटात पडला ही गोष्ट राजाच्या कानावर गेली तर आपला हकनाक जीव जायचा या विचाराने तो घाबरला आणि म्हणाला हे तू काय बरळतो आहेस तुझी मागणी म्हणजे मृत्यूला आमंत्रण आहे मग त्याच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही हे जाणून तो गप्प बसला ही गोष्ट कमठाने आपल्या पत्नीला सांगितली तेव्हा तिचाही चेहराच पडला घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी अन्य देशात जाण्याचे ठरवले आपल्या संसाराची बांदाबांध करून त्यांनी ती बोचकी गाढवावर लादली आणि मार्गाला लागले ते जोडपे नगरवेशी आले तेव्हा कुंभाराला सर्व सामानासह जाताना पाहून तेथील पहारेकऱ्यांना संशय आला त्यांनी त्याला नगर सोडण्याचे कारण विचारले त्यावेळी ते त्यांना वस्तुस्थिती समजली तर भलतेच विघ्न ओढवेल म्हणून ती नवरा बायको गप्पच राहिली पहारेकऱ्यांनी त्यांना खोदून खोदून विचारले पण त्यांनी दाद लागून दिली नाही त्यामुळे त्यांचा नाईलाज झाला त्यांनी दोघांना तेथेच थांबवून ठेवले आणि एका सेवकाला राजाकडे पाठवले कमठाच्या पलायनाचे व्रत समजताच राजा सत्यवर्म्याने त्याला दरबारात बोलावून घेतले आणि म्हणाला कुंभारा माझ्या राज्यात काय दुःख आहे म्हणून तू परप्रांतात जात आहेस मी प्रजापालनाचे कर्तव्य नीट करत नाही म्हणून तर तू जात नाहीस ना की त्यामागे अन्य अजून काही कारण आहे भिवू नकोस तुला जे सांगायचे ते निसंकोच सांग मी तुला अभय दिले आहे ते ऐकून त्याला धीर आला तो हात जोडून म्हणाला महाराज आपल्यासारखा राजा लाभला हेच आमचे परमसौभाग्य आहे पण येथून जाण्याचे कारण मी तुम्हाला एकांतात सांगू इच्छितो ते ऐकून तुम्हाला संताप येईल पण कृपा करून रागवू नका मी निवेदन केलेल्या समस्येवर विचार करून काय उपाय करायचा ते ठरवा ते मान्य करून त्याने, त्याने त्याला एकांतात नेले तेथे कमठ म्हणाला महाराज एक अपूर्व चमत्कार घडला आहे माझ्यापाशी एक गाढव आहे ते मनुष्यवाणीत बोलते गेल्या काही दिवसांपासून त्याने माझ्याकडे तू राजा सत्यवर्म्याची कन्या सत्यवती हिच्याशी माझे लग्न करून दे सा हट्ट धरला आहे ही गोष्ट तुम्हाला कळली तर तुम्ही संतापाने माझा वध कराल या भीतीपोटीच मी त्या गाढवासह अन्य देशी जात होतो ते ऐकून सत्यवर्मा विचारात पडला पशु वाचाही नसतात पण ज्या अर्थी कमठाचा गर्द मनुष्यवाणीत बोलतो त्या अर्थी तो कोणीतरी शापभृष्ट दिव्य पुरुष असावा असा त्यांनी तर्क केला मग त्याची परीक्षा घेण्याचे ठरवून तो म्हणाला कुंभारा आता निश्चिंत होऊन घरी जा आणि त्याने तुझ्याकडे पुन्हा विवाहाचा विषय काढला की त्याला सांग तुझी इच्छा मी राजाला सांगितली आहे तोही तुला आपली कन्या देण्यास तयार आहे पण तत्पूर्वी तू ही मिथिला नगरी तांब्याची करून दाखवायची आहेस ते ऐकून त्याला आनंद झाला त्याने त्याचे आभार मानले आणि आपल्या पत्नीला घेऊन सामानासह घरी गेला या त्याच्या निर्णयाचे तिला नवलच वाटले तिने याविषयी जाणून घेण्याचा प्रयत्नही केला पण तो काहीच बोलला नाही दोन प्रहर रात्रीच ते गाढव पुन्हा राजकन्येची मागणी करू लागले तेव्हा कमठाने त्याला राजाशी काय बोलणे झाले ते सांगितले आणि म्हणाला तुझे म्हणणे त्याला सांगण्याचे कर्तव्य मी केले आहे आता त्याच्या अपेक्षेनुसार ही नगरी तांब्याची करून सत्यवतीशी विवाह कर ते ऐकून ते खदखदून हसले आणि म्हणाले हा राजा किती कृपण आहे याने रत्नांनी सुशोभित स्वर्णनगरी मागितली असती तरीही मी दिली असती असो आता तू त्याच्याकडे जा आणि त्याची अट मला मान्य आहे असे सांग त्याप्रमाणे कमठाने सत्यवर मला तो निरोप कळवला त्यानेही ते मान्य केले तेव्हा गर्दभ रूपातील सुरोचनाने विश्वकर्म्याची प्रार्थना करून त्याची मनपूर्वक स्तुती केली त्यामुळे प्रसन्न झालेल्या देव त्या देवशिल्पीने त्याच्या विनंतीस मान देऊन ती, ती संपूर्ण नगरी एका रात्रीत तांब्याची करून टाकली त्यामुळे तेथील रस्ते निवासस्थाने आदी सर्व पृथ्वीरूप पदार्थ तांब्याचे झाले होते दुसऱ्या दिवशी सकाळी मिथिला नगरी लखलखती ताम्रवर्णी झालेली पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला आपल्या नगरीचे अनुपम तेज व सौंदर्य पाहून राजा सुखावला होता आणि गर्धबाचे असामान्य सामर्थ्य पाहून थक्कही झाला होता गर्दबाने राजाची अट पूर्ण केली होती आता त्यालाही आपला शब्द पाळणे भाग होते त्याने आपली कन्या देण्याचा निर्णय घेतला खरा पण हा विपरीत विवाह कसा करून द्यायचा आणि ही गोष्ट षटकर्णी झाली तर होणारी जननिंदा कशी टाळायची हे दोन प्रश्न त्याला सारखेच भेडसावत होते शेवटी त्याने वचन पाळण्यासाठी हा विवाह गुप्तपणे करायचा आणि कुंभाराला त्याच्या परिवारासह दूरच्या प्रांतात धाडायचे असे ठरवले मग कमठाला एकांतात बोलावून त्याने त्याच्याशी चर्चा केली आणि आपली योजना नीट समजावून सांगितली त्यानेही ते मान्य केले त्यानंतर सत्यवर्म्याने आपल्या मुलीला जवळ बोलावले तिला आधीचे सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाला सत्यवती मी तुला एका शापभ्रष्ट देवाला अर्पण करण्याचा निर्णय घेतला आहे त्याच्या अलौकिक सामर्थ्यामुळेच आपले नगर तांब्याचे झाले आहे सध्या तो देव गर्दभ रूपात कमठ कुंभाराच्या घरी असून त्याला तुझ्याशीच विवाह करायचा आहे तू त्याचा पती म्हणून स्वीकार कर त्याची मनोभावे सेवा कर हीन पशु समजून त्याला झिडकारू नकोस तसे झाले तर मोठा अनर्थच होईल पुढे त्याला दिव्य देह प्राप्त होईल अशी मला आशा आहे मी तुझ्या कल्याणाचा विचार करूनच हा निर्णय घेतला आहे त्यावेळी पितृवचनाचा मान ठेवून त्या, त्या सुलक्षणी कन्येने ते म्हणणे मान्य केले त्यामुळे त्याच्या मनावरचा मोठा भार हलका झाला मग त्याच रात्री तिला घेऊन तो गुप्तपणे कमठाच्या घरी गेला तेथे आपल्या गर्धव जावयाला नमस्कार केला आणि म्हणाला महाराज दिलेल्या शब्दाला अनुसरून मी माझी कन्या तुम्हाला अर्पण केली आहे आता ती तुमची पत्नी आहे तिची काळजी घ्या त्या समयी बोलता बोलता त्याचा कंठ दाटून आला तेव्हा त्याची अवस्था जाणून सुरोचन म्हणाला राजा माझे सध्याचे रूप माहीत असूनही तू ज्या विश्वासाने आपली कन्या मला देत आहेस तो विश्वास कधीही व्यर्थ जाणार नाही त्यानंतर त्याने आपले पूर्ववृत्त कथन केले ते ऐकून त्याला परमानंद झाला कमठाचा सत्यवतीचा व आपल्या जावयाचा निरोप घेऊन तो समाधानाने राजवाड्यात परतला त्यानंतर सत्यवती तिचा गर्दभपती व आपल्या परिवाराला घेऊन कमठाने रातोरात ते नगर सोडले आणि अवंतीकडे निघाला अध्याय पंचवीसावा समाप्त